वाटेत जेवण उरकूनच ते ब्लॉकवर आले. श्रीधरला वाटलं नशीब आपला एखादा सहकारी या पाच सात दिवसांत आपल्याकडे आला नाही. तशी लिव्हिंगची कल्पना भारतातही निदान मुंबई, दिल्ली, कलकत्ता, मद्रास यांसारख्या मोठ्या शहरांतून दिसायला लागली होती. पण समाजाची मानसिकता अजून तरी त्या कल्पनेच्या विरुद्धच होती. ब्लॉकवर आल्यावर नऊ सव्वा नऊ पर्यंतचा वेळ टीव्ही पाहण्यात गेला आणि मग दोघांनी झोपायची तयारी केली. सकाळ संध्याकाळ खूप रपेट झाली होती, तेव्हा झोप खरोखरच अगदी डोळ्यांवर आली होती. श्रीधर सुरुवातीची एक रात्र हॉलमध्ये सोफ्यावर निजला होता, पण मग त्याने स्वतःसाठी एक कॅनव्हास पाईपची घडीची खाट आणली होती. हलकीच होती, दिवसा एका बाजूच्या कोपऱ्यात ठेवता येत असे. ती आता त्याने उघडली आणि खोलीच्या मध्यावर मांडली. तशी त्याची झोप सर्वसाधारणपणे गाढ असायची, पण अर्थात एखादी रात्र अशी येतेच की झोप लवकर येतच नाही. गेल्या काही दिवसांतल्या घटना सहजासहजी दृष्टीआड करता येण्यासारख्या नव्हत्याच, पण मानसिक अस्वस्थतेचं खरं कारण श्रीधरला माहीत होतं. अरुणा. इतका निकटचा सहवास आल्यानंतर स्वभावातले लहान मोठे कंगोरे आपोआपच समजतात. त्यांच्याशी जुळवून घेण्याची क्रियाही आपोआपच सुरू होते आणि बृहत रेखनाची, एक्स्ट्रापोलेशनची मनाला सवयच असते. अनुभवांवरून किंवा मनातल्या इच्छेला अडसरून मन भविष्याचा एक पट समोर मांडत असतं. अशा अवस्थेत झोप येणं जरा कठीणच होतं. अशी वेळ आली तर त्या समस्येवर श्रीधरचं उत्तर सोपं, हमखास यशस्वी होणारं होतं. एखादा अतिशय क्लिष्ट गहन विषयाचा ग्रंथ वाचायला घ्यायचा. तोच तो पॅराग्राफ पुन्हा पुन्हा वाचायची वेळ आली की समजावं मात्रा लागू पडत आहे. मग दिवा मालवायचा. रात्रीच्या अंधारात त्याला जाग आली. कदाचित त्या वासाच्या, आवाजाच्या संवेदना निद्रावस्थेतही मेंदूत नोंदल्या गेल्या असतील आणि एक उंबरठा थ्रेसहोल्ड ओलांडला जाताच त्याला जाग आली असेल. काही क्षण तो होता तसाच निश्चित पडून राहिला. गेल्या काही दिवसात आलेल्या अनुभवांनी मनाला सावधपणाची सवयच लागली होती. पडल्या पडल्या ध्यानात येऊन तो आसपासचा वेध घेत होता आणि मग शंकाच राहिली नाही. तेच ते बडबडण्याचे, हसण्याचे, रडण्याचे, हुंदक्यांचे आवाज आणि तोच तो कुंद कुजल्या सडल्यासारखा वास, तीच ती गरम हवा. बंगल्यातल्या तिसऱ्या मजल्यावर आलेला अनुभव. पण इथे, त्याच्या खोलीत, इथे कसा? मग धोक्याची जाणीव झाली. तो कॉटवर धाडदिशी उठून बसला. आसपासची खोली अंधारातच होती, पण अगदी अगदी अस्पष्ट भासच वाटण्यासारखा चोरट्या हालचालींचा काहीतरी आवाज होत होता का?
अरुणा, ती आतल्या खोलीत होती. कॉटवरून अलगद उतरून तो आतल्या खोलीच्या दारापाशी गेला. दारावर त्याने अगदी हलकेच टकटक केली. काही वेळ थांबून पुन्हा एकदा. नशीब इतक्या लहान आवाजाने ती जागी झाली. दारापाशी आली. काय आहे? तिने आतूनच विचारलं. श्. श्रीधर दाराच्या फटीला तोंड लावून पुटपुटला. मी श्रीधर आहे. दार उघड. काहीही बोलू नकोस. दार उघड. एका क्षणाचाही विलंब न लावता अरुणाने दार उघडलं. मागाहून त्याला उमगणार होतं आपण तसे परकेच. ती एकटीच. ब्लॉकमध्ये आपल्या दोघांखेरीज कोणीही नाही. मध्यरात्रीची वेळ, तरीही तिने संपूर्ण विश्वासाने दार उघडलं होतं. दार उघडताच ओठांवर बोट ठेवून तिला गप्प बसण्याची खूण करीत तो खोलीत आला. आत रातदिवा जळत होता. प्रकाश पुरेसा होता. आपल्या मागे त्याने दार बंद केलं. अलगद बोल्ट सरकवला. तिला हाताने धरून कॉटकडे नेलं. कॉटवरची जाड चादर तिच्या अंगाभोवती घातली. एक शाल स्वतःही खांद्यावरून घेतली. नशीब की बेडरूममधून स्वयंपाकघरात जाणारं दार होतं आणि स्वयंपाकघरालाही बाहेरच्या बोळात उघडणारं दार होतं. तिचा हात धरून तिला हाताने ओढत त्याने स्वयंपाकघरात आणली. तिथून बाहेर आणली. आपल्या मागे दाराला कडी घातली. जिन्याकडे बोट करीत तो म्हणाला, वर चल. किती आज्ञाधारकपणे ती त्याचा शब्द न शब्द पाळीत होती. बाहेर थंडी कडाक्याची होती. जिन्याने ते वर टेरेसवर आले. वर जिन्याची कॅप होती. तीच जरा आडोशाची जागा होती. तिथेच त्यांना रात्रीचा उरलेला वेळ घालवावा लागणार होता. शेवटी अरुणा म्हणाली, श्रीधर, आता सांगाल का हे काय चाललेलं आहे? तुला गाढ झोप लागली होती? हो का? काही जाणवलं नाही? वास, आवाज? नाही. पण तिच्या चेहऱ्यावर जराशी भीती आली होती. अरुणा, माझ्या खोलीत काहीतरी आलं होतं. किती असमाधानकारक शब्द आणि किती तोडकी शब्द. अरुणा काहीच बोलली नाही. आणखी स्पष्टीकरणाची वाट पाहत असावी. अरुणा, श्रीधर म्हणाला, बंगल्याच्या तिसऱ्या मजल्यावरच्या खोलीत मी गेलो होतो. वाटते तशी ती खोली साधी नाही. एखाद्या उग्र वासाचा क्षीणसर अंश खूप वेळापर्यंत मागे राहावा तसा काहीतरी अंश त्या खोलीत आहे. पूर्वी होऊन गेलेल्या प्रसंगांचे अगदी पुसटशी प्रक्षेप तिथे जाणवतात.
वेगवेगळ्या भावनांचा मनाला स्पर्श होतो. आनंद, दुःख, राग, प्रेम, भीती, वेदना, सर्व काही. पण मला हे कळत नाही, माझ्या ब्लॉकवर का? माझ्या ब्लॉकचा काय संबंध आहे? आणि मग डोक्यात प्रकाश पडल्यासारखे त्याचे डोळे विस्फारले. अरुणा, ते धन, तो म्हणाला. कोणतं धन? त्या वखारीतून आणलेले पैसे, दागिने, मूर्ती, अलंकार, ते सारं त्या माझ्या खोलीत ठेवलेलं नाही का आपण? पण त्याचा काय संबंध? बंगल्याला जोडणारा दुसरा धागाच नाही. ज्या रात्री तिथे आकांत माजला त्या रात्री ते धन, पैसे, अडके सर्व काही त्या बंगल्यात होतं. नरबळींची रात्र, डागाळलेली रात्र, तोच डाग त्या धनावरही आहे. आपण ते वखारीतून आणायला नको होतं. त्या सर्वांवर रक्त लांछन आहे. उद्या त्याचा नाश करून टाकायला हवा. अरुणा काहीच बोलली नाही. ते रात्रीचे उरलेले तास विलक्षण ताणाखाली गेले. खालून हालचालींचा काही आवाज येतो का याचा श्रीधर क्षणाक्षणाला कानोसा घेत होता. खरोखरच त्यांच्या मागावर जर काही आलं असतं तर? शेवटी एका घळीतून फिरणाऱ्या विचारांनी मनाला इतका थकवा आला की शरीर अवघडलेलं असूनही, कडाक्याची थंडी असूनही त्याला डुलकी लागली. त्याला जाग आली तेव्हा किंचित फटफटलं होतं. आकाशाची एक कड किंचितशी उजळली होती. निदान रात्र तरी पार पडली होती. माणसाला दिवस मित्र वाटतो. कदाचित स्वतःची फसवणूकही असेल, पण मित्र वाटतो ही गोष्ट खरी आहे. त्यांनी वळून अरुणाकडे पाहिलं. अंगाभोवती चादर गुंडाळून घेऊन शरीराचं मुटकुळं करून ती त्याला टेकून झोपली होती. त्याच्यावर तिचा केवढा विश्वास होता. या विश्वासाला मला सार्थ ठरू दे, त्याने मनातल्या मनात देवाची प्रार्थना केली. जराशी हलवताच अरुणाला जाग आली. पहिले एक दोन क्षण तिला काही उलगडाच झाला नसावा. मग शेजारी श्रीधर दिसताच रात्रीचा प्रसंग आठवला. अरुणा, रात्र उलटली आहे, दिवस झाला आहे आणि रात्रीतून आपण शिरसलामत बचावून निघालो आहोत. आता आता काही नाही, जरासं उजाडू देत, मग खाली जाऊ. अर्धा एक तासाने खाली वर्तमानपत्रवाले, दूधवाले यांची वर्दळ सुरू झाली. दिवे लागले. कुठे कुठे रेडिओ, टीव्हीचा आवाज यायला लागला. ते दोघं आता खाली आले. बोळातल्या दाराची कडी सरकवताना, दार उघडून आत पाय टाकताना काळजाची जराशी धडधड झालीच. ते आधी स्वयंपाकघरात, तिथून त्यांच्या बेडरूममध्ये आले आणि मधलं दार उघडून त्यांनी हॉलमध्ये एक घाईची नजर टाकली. पाच सात सेकंद थांबून श्रीधर खोलीत आला आणि त्याने मधला मोठा दिवा लावला. मग त्याची नजर खाली लिनोलियमकडे गेली. सोफ्याखालच्या पिशव्या बाहेर ओढल्या गेल्या होत्या, उचकटल्या गेल्या होत्या. नोटा, दागिने, घड्याळं यांचा पसारा पडला होता. तसं एखाद्या सिनेमातल्या स्टील फ्रेमसारखं चित्र, पण अंगाचा थरकाप होत होता.
खरोखरच काहीतरी काल रात्री इथे आलं होतं. पैसे, दागिने हाताने चिवडत बसलं होतं. त्याला तर वेळीच जाग आली नसती तर? तो इतका स्तब्ध उभा होता की शेवटी अरुणा त्याच्या बाजूने खोलीत आली आणि तिलाही ते दिसलं. अगबाई, दबक्या आवाजात ती म्हणाली. समोरचा देखावाच बोलका होता, शब्दांची आवश्यकताच नव्हती. अरुणाचा हात धरून त्याने तिला स्वयंपाकघरात आणलं. बाहेरच्या खोलीचं दार लावून टाकलं. ते दृश्य नजरेसमोर सुद्धा नको होतं. स्वयंपाकघरात आल्या आल्या अरुणा एका पावलावरच एकदम थांबली. श्रीधर, तिच्या हाकेसरशी तो तिच्याकडे वळाला. तिने दोन्ही हातात आपला चेहरा घेतला होता. डोळे विस्फारलेले होते. ते पैसे, ते दागिने आपण बंगल्यातून आणले ते, ती म्हणाली. तेही तिथे रात्रभर नव्हते का? पाहूया ना, चल, तो म्हणाला. मधल्या दारांतून ते दोघं बेडरूममध्ये गेले. कुठे ठेवले होतेस? अरुणाने समोरच्या ड्रेसरकडे बोट केलं आणि मग त्यांना ते दिसलं. ड्रेसर जवळच लिनोलियमवर काजळीचे राखेचे डाग होते. वरचा ड्रॉवर अर्धवट उघडलेला होता. त्यांनी वाकून आत पाहिलं तेव्हा दिसलं नोटांचे चुरगळे झाले आहेत. दागिन्यांचीही उलथापालथ झाली आहे. सगळ्यांवर काळसर डाग आहेत. म्हणजे बाहेरच्या खोली मागोमाग ते इथेही आलं होतं तर. सुदैवच म्हणायचं की वेळीच श्रीधरने तिला खोली बाहेर नेलं होतं, नाहीतर कोणास ठाऊक नजरेसमोर काय आलं असतं ते. चहा झाल्यावर आठच्या सुमारास श्रीधर बाहेर निघाला. पण अरुणा त्याला एकट्याला जाऊ द्यायला तयार नव्हती. ती एकट्याने ब्लॉकवर सेकंदभर सुद्धा राहायला तयार नव्हती. ठीक आहे, चल, श्रीधर नाईलाज होऊन म्हणाला. इतक्या लवकर उघडणारं हार्डवेअरचं दुकान सापडायला जरासा वेळच लागला. दोन तीन तासात सेट होणारा अर्धा किलो सिमेंट विकत घेऊन ते परत ब्लॉकवर आले. श्रीधरने एक मोठा प्लास्टिकचा तुकडा घेतला. त्याच्या मध्यभागी सिमेंटचा पसरट लगदा केला. एकूण सर्व दागिने त्यांनी लगद्यावर ठेवले आणि वरून सिमेंटचा दुसरा थर पसरला. मोठ्या विटेच्या आकाराचा तो साधारण चौकोनी ब्लॉक तयार झाला. मग त्यांनी बाथरूमच्या माळ्यावर ठेवलेलं घमेलं काढलं. त्यात त्या सर्व नोटा ठेवल्या. कपड्यांवरचे तेलकट डाग काढण्यासाठी एका बाटलीत पेट्रोल भरून ठेवलं होतं, ते आणलं. नोटांवर शिंपडलं आणि त्यांना काडी लावली. पाच सात मिनिटात त्या सर्व नोटांची राखराख होऊन गेली. अकराच्या सुमारास ते दोघं जेवणासाठी बाहेर पडले तेव्हा श्रीधरने एव्हाना वाळून दगड झालेला तो सिमेंटचा ठोकळा पुलावरून नदीच्या पात्रात मध्यभागी फेकून दिला आणि त्या नोटांची राख वाऱ्यावर सोडून दिली.
मध्यवस्तीतलं एक जरा महाग पण सर्व सोयी असलेलं लेडीज हॉस्टेल अरुणाने पसंत केलं आणि त्याच संध्याकाळी तिच्या दोन बॅगा घेऊन दोघं हॉस्टेलवर हजर झाले. सिंगल रूम मिळत असूनही अरुणाने दोन पार्टनर असलेली खोली पसंत केली होती. हॉस्टेलच्या गड्याने तिच्या बॅगा तिच्या कॉटखाली नेऊन ठेवल्या. निरोप घेण्यासाठी श्रीधर लाउंजमध्ये थांबला होता. त्याच्याबरोबर अरुणाही बाहेरच्या अंगणात आली. श्रीधर, तुम्हाला माहीत आहे तुमच्या ब्लॉकवरून हालायला मी जराशी नाखुशच होते, पण कालचा प्रकार झाल्यावर. मला माहीत आहे, श्रीधर म्हणाला. एकटीला तिथे राहुलच नसतं आणि रात्री तर. मला माहीत आहे, सांगितलं ना. पण श्रीधर, तुमच्या मदतीची आणि सल्ल्याची मला सारखी गरज लागणार आहे. मग मी आहे की, केव्हाही नुसता फोन लाव. नाही नाही नाही, नुसत्या फोनने काम व्हायचं नाही. दररोज संध्याकाळी तुम्ही मला भेटलं पाहिजे. तुमचे इतके उपकार झाले आहेत की. अरुणा, अच्छा, त्याबद्दल काही बोलत नाही, पण रोजची भेट ही व्हायलाच हवी. ॲक्सेप्टेड. झालं? हो. आणि आणखीन एक, त्या त्या ब्लॉकमध्ये जरा सांभाळून राहा, नाहीतर नाहीतर. आतापर्यंत श्रीधरने तिला अनेक वेळा स्पर्श केला होता. कधी तिला शिडीवरून उतरताना हात दिला होता. एकदा तर एका हाताने तिला धरून तिचं तोंड दुसऱ्या हाताने झाकलं होतं. पण आत्ता त्याने जेव्हा तिच्या हातावर हात ठेवला तेव्हा त्या स्पर्शाला एक खास अर्थ होता. अरुणा, मी नीट काळजी घेईल आणि thank you.